तुमच्या डोळ्याखाली जर काळी वर्तुळ येत असतील तर चार सांगतो त्या महत्वाच्या टिप्स फक्त तुम्ही फॉलो करा. नंबर 1, रोज व्हर्जिन कोकोनट ऑइल अर्थात खोबरेल तेल शुद्ध घ्यायचं आणि हलक्या हाताने डोळ्याच्या खाली लावून मसाज करायचा. नसेल तर शुद्ध बादाम तेल आणायचंय, त्याने तुम्हाला डोळ्यांच्या खाली हलक्या हाताने मसाज करायचा आहे. नंबर 3, सगळ्यात सोपं आणि सुंदर असं म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये उपलब्ध असणारं काकडी आहे, टोमॅटो आहे, गाजर आहे, आहारीय द्रव्यांमधले ह्या गोष्टी तुम्ही खाऊ शकतात. पण बाहेरून लावायला साजूक तूप रोज 2 थेंब डोळ्यांच्या खाली, वर्तुळाच्या खाली आपण लावलं पाहिजे, त्याचा खूप चांगला इम्पॅक्ट होतो. आणि चौथा आणि महत्वाचं म्हणजे पायांच्या तळव्यांना, हो हो आजार डोळ्याला असला तरी सांगतोय, पायांच्या तळव्यांना चांगलं काशाच्या वाटीने तूप चोळून लावा. पायात टचकन काटा मोडला ना तर डोळ्यातून टचकन पाणी येतं. एवढे पाय आणि डोळे एकमेकांना कनेक्टेड आहेत. आपल्या बॉडीतली हीट वाढली की डोळ्याखाली काळी वर्तुळ येतात आणि म्हणून पायांना हलका मसाज केला, तिथून उष्णता निघून गेली की डोळ्याखालची काळी वर्तुळं सुद्धा निघून जातात.